ए ए ए ए आयो, तुम्ही येत होय? माझं लक्ष दोन का केल्या ढोलक्या, एकच वाजवायची. हा ए, तू काय वाजवायला रे? पंचायत होईल माझी मागणं. आ? बुवा बुवा बुवा, अरे बुवा, इथं येऊन बसला होय रे तू.
हा. अरे
किती शोधला म्या तुला. आईला इथं लय मजा आहे राव.
अरे सावळ्या सावळ्या, हा इंद्र दरबार आहे, इथे कशाला बसलास?
बर मग मग कुठं बसू ते सांग मला, बाकीचा शहाणपणा सांगू नको.
गुरुवर्य, हा मनुष्य प्राणी कोण आहे?
सांगतो, हा सावळा कुंभार,
हो
हा आपला गुरुबंधू आणि माझ्या बरोबर तो या ठिकाणी आला.
हा
बुवा, आणि हा मनुष्य प्राणी कोण आहे?
अरे बाबा, हे देवांचे देव.
असं आहे का?
हो
सावळा कुंभार, आपलं स्वर्गात स्वागत असो.
हे वा वा वा, खरे बाबा, तुझी इथं खूप वाट दिसू लागली रे. माझं त्या रंबेचं झंगाट जुळवून देणारे देणारे.
सावळा कुंभार, रंभेचं नृत्य संपलं की आपण स्नेहभोजन करू आणि मग बोलू हवं तर.
हा हा हा, नाही चालेल ना. आणि जेवणाला वाशाट करा बरं, लय पानचट इथलं जेवण.
सावळ्या, अरे
गंगीच्या हातचं काय ते जेवण असं. <laughs>
सावळ्या, हा वेडेपणा करू नकोस, मी तुला सांगितलं होतं ना खाली.
हा,
मग देव बघतील आणि चिडतील आणि शाप देतील बरं का. म्हणून म्हणतो आपण शांती ठेवायची. हा.
तो शांती ठेवली का?